नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. राज्यातील पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली आहे, परंतु आता यावरून नाराजी नाट्य सुरू झाले. शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे आणि भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद न मिळाल्याने त्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगाव येथे व्यक्त केली होती. दरम्यान या गोंधळात आता नवा ट्विस्ट आलाय. राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाने नाशिक आणि रायगडचं पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीला स्थगिती दिली आहे. एकोणीस जानेवारी रोजी रात्री उशिरा पत्रक जारी करून हा निर्णय घेण्यात आला. मंत्रिपदावर वर्णी लागल्यानंतर भरत गोगावले यांनी रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी मोर्चेबांधणी केली होती. जिल्ह्यातील शिवसेना आणि भाजप आमदारांनी रायगडचे पालकमंत्री म्हणून फलोत्पादन व रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांची निवड करण्याची मागणी केली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे यांच्याकडे रायगडचे पालकमंत्रीपद आलं आहे. रायगड जिल्ह्यात शिवसेनेचे तीन, भाजपचे तीन आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा एकच आमदार आहे. तरीही तटकरे यांना पद मिळाले हे विशेष मानलं जाते. हा निर्णय मनाला पटण्यासारखा नाही, अशी प्रतिक्रिया गोगावले यांनी व्यक्त केली आहे. त्यांच्या समर्थकांनी महामार्गावरील वाहतूक रोखून या नियुक्तीवर जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. गोगावलेप्रमाणे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना पालकमंत्रीपद मिळालेलं नाही. दादा भुसे हे पुन्हा एकदा नाशिकचे पालकमंत्री होण्यासाठी प्रयत्नशील होते, परंतु हे पद जळगाव जिल्ह्यातील मंत्री गिरीश महाजन यांना देण्यात आलं होतं. या दोन्ही जिल्ह्यातील महायुतीतील वाद चव्हाट्यावर आल्यानंतर दोन्ही जिल्ह्यातील पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली आहे. दोन हजार बावीसमध्ये रायगड जिल्ह्यात शिवसेनेतील बंडखोरीला आदिती तटकरे यांचे पालकमंत्रीपद कारणीभूत ठरलं होतं. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट सहभागी झाला होता. त्यानंतर आदिती तटकरे यांना रायगडचे पालकमंत्रीपद शिवसेना आमदारांनी मिळू दिलं नव्हतं. दोन वर्षे रत्नागिरीच्याच उदय सामंत यांच्याकडे रायगडचे पालकमंत्रीपद सोपवण्यात आलं होतं. आता मात्र शिवसेना आमदारांनी विरोध डावलून आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद दिले गेल्याने महायुतीमधील असंतोष नव्याने उफाळून येण्याची शक्यता आहे. Bureau report, seven star news.